निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी किट्टू आपल्या पॅशनेट निधी या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर आज माझा आहे बर्थडे. तर आज माझं आहे स्कूल आणि मला आज स्कूल पण आहे, तर मी तयार झाली आहे माझा बर्थडे आहे म्हणून. तर मी तुम्हाला स्कूलमधून जाऊनच भेटते. चलो.
तर मंडळी आता झालेली आहे संध्याकाळ, जवळजवळ चार वाजलेले आहेत आणि किट्टूची स्कूलमधून येण्याची वेळ झालेली आहे. आणि मी मस्त आमच्या छोट्याशा बागेमध्ये उभी आहे आणि बघा काय छान या झाडाला अशा छान दोन हिरव्या मिरच्या लागलेल्या आहेत. ही इकडे एक आहे आणि एक इकडे आहे. तर त्यातली आता एक मिरची मी काढणार आहे, कारण आम्ही मिरची जास्त वापरत नाही खरं तर. तर त्या मिरचीचं काय करणार तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. तर आता किट्टू काढ बघू एक मिरची, हळू काढा, झाडाला काही हे नको व्हायला. खाली खाली घे. वाव, मस्त ना एक मिरची. वाव, बघू आपल्याच घरी अशी छान मिरची आली की किती मस्त वाटतं की नाही. तर आता ही मिरची वापरून एक छान असा मी घरगुती पदार्थ तयार करणार आहे.
हा
ब्राऊन ब्रेडचा आहे, पण आम्हाला एवढी मिरची बस झाली, आम्ही तिखट जास्त खात नाही, हो की नाही? येस. चला आता आपण जाऊयात किचनमध्ये.
Let's go.
तर आता ही आमच्या झाडावरची मिरची आहे आणि सर्वात पहिले तीच मी अगदी अशी बारीक बारीक कापून घेते, म्हणजे ना ती अशी फोडणीत टाकली की छान अशी खरपूस होते आणि मग ती आपण खाऊ पण शकतो. जास्त जाडी असेल तर मग ती अशी बाजूला टाकून द्यावी लागते.
आणि इकडे बेड ब्रेड क्रम्स करून ठेवलेत आणि इकडे जे लागणारे ब्रेड क्रम्ससाठी साम साहित्य ते सगळीकडे ठेवलं आहे.
आणि पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालणार आहोत आणि इथे मिरची कापून झालेली आहे.
फ्रेश फ्रेश मिरची.
तर आम्हाला एकच मिरची लागणार आहे, तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे मिरची वाढवू शकता. तर आता तयारी चालू असेपर्यंत इथे मी गॅसवर भांडं ठेवलेलं, त्याच्यात आपण थोडंसं तेल घालायचं आहे. तर आपल्या गरजेप्रमाणे आपण तेल घालायचं.
बोलत बोल.
आता सर्वात पहिले मी टाकणार आहे मोहरी. तेल थोडंसं तापू द्यायला. तुझा आवाज नको, तडतडण्याचा आवाज पाहिजे.
मोहरी तडतडली.
तर अशी तेलावर मोहरी तडतडली की त्याच्यानंतर आपण मिरच्या टाकायच्या आणि त्या व्यवस्थित खमंग भाजून घ्यायच्या आहेत. अगदी सोपी आणि साधी पटकन होणारी रेसिपी आहे. ब्रेड क्रम्स म्हणजे ब्रेडचा चिवडा आहे आणि ब्राऊन ब्रेडच यूज करायचा आहे. तर थोडीशी अशी हळद पेरायची आहे, चवीप्रमाणे मीठ. तर हे मोहरी, जिरं आणि मिरचीचं जे पण काही मिश्रण आहे ते व्यवस्थित खमंग भाजून झालं, तळून झालं की त्याच्यामध्ये हे जे पण काही आपण ब्राऊन ब्रेडचे तुकडे केलेले आहेत, क्रम्स केलेले आहेत, ते याच्यामध्ये हळूहळू मिक्स करायचे आहेत आणि मध्ये मध्ये परतायचं आहे. कारण जे पण मिश्रण आहे ना ते पूर्ण ब्रेड क्रम्सना लागलं पाहिजे. आणि हा जो चुरा आहे ना, जो चिवडा आहे तो व्यवस्थित आपण कसा पोह्याचा चिवडा मस्त व्यवस्थित भाजून घेतो त्या पद्धतीने हा अगदी व्यवस्थित चुरचुरीत होईपर्यंत भाजायचा आहे. त्याच्यानंतरच ती खायला एक वेगळी मजा आहे. कारण हे जर ब्रेड क्रम्स असे नरम सॉफ्ट राहिले ना तर खाण्यामध्ये मजा नाही आहे. आम्ही इथे एकच मिरची वापरलेली आहे. जर कोणाला अजून जास्त तिखट हवं असेल तर दोन ते तीन मिरच्या तुम्ही वापरू शकता. पण अशी पटकन होणारी रेसिपी आहे आणि आज आहे किट्टूचा बड्डे आणि किट्टूची ही फेवरेट डिश आहे. तिला असं काहीतरी चुरचुरीत खमंग संध्याकाळचं खायला हवं असतं. खरं तर संध्याकाळी पण पिझ्झा समोसाचा प्लॅन आहे, पण ती स्कूलमधून आल्यानंतर तिला भूक लागलेली असते. मग तिची फरमाईश होती की मस्त ब्राऊन ब्रेडचा चिवडा कर. तर त्या पद्धतीने मग मी आता इथे पटकन तिच्यासाठी ब्राऊन ब्रेडचा चिवडा केलेला आहे. संध्याकाळी छान असं ती दुधाबरोबर हा चिवडा खाते, मी कॉफीबरोबर खाते आणि मस्त अशी छान संध्याकाळ म्हणजे जवळजवळ चार ते पाच वाजायच्या वेळेला आम्ही हा ब्राऊन ब्रेडचा चिवडा मस्त छान एन्जॉय केलेला. तर हा ब्राऊन ब्रेडचा चिवडा आम्ही एन्जॉय करेपर्यंत तुम्हाला मी थोडंसं फ्लॅशबॅक घेऊन जाते. तर आज आहे किट्टूचा बड्डे, त्यामुळे काल आम्ही किट्टूसाठी छान अशी शॉपिंग केली. तिला छान छान दोन ड्रेस घेतले. तर हे ड्रेस आम्ही कुठून घेतले तर डोंबिवलीला बरीच दुकानं आहेत आणि बरीच व्हरायटी आम्ही बघितली, पण तितकीशी आम्हाला फार आवडली नाही. मग त्याच्यामुळे आम्ही गेलो कल्याण मार्केटमध्ये. तर कल्याण मार्केटमध्ये ना खूप छान असं मार्केट होतं.
सगळे लहान मुलांचीच आहे बघ.
मग याच लाईनीत घुसूया आपण.
हा आहे ना.
इथे बघ व्हरायटी भेटते तरी मार्केट यायला आपण तर पूर्ण सदान कदा तेच घेत्या आणि तीच दुकानात तेच सडकीवर.
बाहेरून बघूया आधी कोणते ड्रेस चांगले वाटतात.
तर कल्याणला गेल्यानंतर इतकी सुंदर सुंदर दुकानं होती ना, लाईनीतच तीन चार लहान मुलांच्या ड्रेसेसची दुकानं होती. तर त्याच्यामध्ये क्वालिटी किड्समध्ये आम्ही गेलो.
थांबे.
त्याच्यासमोर बरोबर रंगोली म्हणून एक दुकान आहे, त्याच्यासमोरच हे दुकान आहे. तर या दुकानामध्ये फोटोशूट अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही शॉपिंग केली आणि मस्त हॉटेल गोपाळ कृष्ण शुद्ध शाकाहारी हॉटेलमध्ये आम्ही जेवायला गेलो. तर मार्गशीर्ष महिना होता. मी तर ऑलवेज व्हेज व्हेजिटेरियन आहे, व्हेज खाते, पण नंदूचासुद्धा मार्गशीर्ष महिना असल्यामुळे आम्ही व्हेज हॉटेलमध्ये एंट्री केलेली आहे. आणि आतमध्ये गेल्यानंतरच इतकं छान आणि प्रशस्त वाटत होतं ना. हॉटेलमध्ये गेल्यानंतर ना मला तिकडचं जे ॲटमॉस्फिअर आहे ना ते आवडलं ना की पुढचं जेवण ऑटोमॅटिक जातं. आणि नंदू इथे बऱ्याच वेळेला येतो, तर त्याच्यामुळे त्याला इकडची क्वालिटी आणि फूड माहिती आहे, कोणत्या डिशेस चांगल्या आहेत हे सुद्धा माहिती आहे आणि खूप रिझनेबल आहे हे हॉटेल. तर किट्टूचं इथे ऑर्डर देणं चालू आहे, कारण किट्टूचा दिवस होता. तर किट्टूचा दिवस आदल्या दिवशीपासूनच सुरू होतो. तर तिची शॉपिंग झाली आणि दुसऱ्या दिवशी नंदूला वेळ नव्हता, तर त्याच्यामुळे नंदू बोला आपण आजच छोटीशी पार्टी करून घेऊया. त्याच्यामुळे मग आम्ही एकत्रपणे मस्त हॉटेलमध्ये जाऊन प्लॅन केला आणि किट्टूला जे जे आवडतं ते आम्ही इथे मागवलं. आणि किट्टूची इथे घाई गडबड चालू आहे की काय मागवायचं. तर आम्ही इथे सर्वप्रथम मागवलेला आहे तो म्हणजे मसाला पापड ॲज युजल, कारण पुढचा मेनू येईपर्यंत ना मसाला पापड असा टाइमपास म्हणून खायला खूप मजा येते, वेटिंग करावं लागत नाही. आणि मसाला पापडाची जर चव चांगली असेल ना तर पुढचा मेनू काय चवीचा असेल ना याचा एक अंदाज येतो. तर इथे आम्ही मागवलेला आहे व्हेज मंचुरियन, तर जे किट्टूला फार आवडतं, आम्हालासुद्धा आवडतं. इकडचं फूड आहे ना खरंच खूप चांगलं होतं, जास्त स्पायसी नव्हतं, मस्त व्यवस्थित होतं, अजिबात पोटाला त्रास झालेला नाही. तर मी इथे कोणतंही ब्रँड प्रमोशन करत नाही आहे, पण जे मनापासून खाल्लं ना ते तुम्हाला सांगते. जर
कसं आहे?
टेस्टी.
हं?
आता स्टार्टर झाल्यानंतर मेन कोर्समध्ये आम्ही नेहमीचीच भाजी पनीर टिक्का मसाला तो मागवलेला. कांदा, लिंबू आणि लोणचं हे तर आलंच, पण इथे आम्ही स्पेशल रोटी मागवली ती म्हणजे गार्लिक नान. तर इथे गार्लिक नान ही स्पेशल खूप छान मिळते. आम्ही नेहमी बटर रोटी किंवा साधी रोटी मागवतो, पण नंदू म्हणाला स्पेशली गार्लिक नान मागव, इकडची गार्लिक नान खूप छान आहे. आणि खरोखरच मागवल्यानंतर खाल्ल्यानंतर ती इतकी अप्रतिम होती. आणि इकडे ना फूडची जी क्वांटिटी आहे ना ती पण अगदी व्यवस्थित आहे, अगदी रिझनेबल रेटमध्ये ना आम्ही तिघेही अगदी व्यवस्थित पोटभर आणि मस्त जेवलो. आणि कुठेही जेवण स्पायसी नव्हतं, जास्त तिखट नव्हतं. तर मी इथे कोणतंही ब्रँड प्रमोशन करत नाही आहे. आणि आता तिसरी डिश आलेली आहे किट्टूची, ती म्हणजे चायनीज न्यूडल, जे मी काही फार खात नाही, पण किट्टूला आवडतं म्हणून आम्ही मागवलेलं. तर किट्टू मस्त छान एन्जॉय करत होती, तिच्या आवडीचेच पदार्थ आम्ही ऑर्डर करत होतो. तर तिथून आता पुन्हा आपण इथे आलेलो आहोत. बड्डेच्या दिवशीचा हा व्लॉग आहे आणि संध्याकाळी नंदू केक घेऊन येईपर्यंत इथे असं सिंपल आणि छान असं इथे मी डेकोरेशन केलेलं आहे. आणि इथे अशा दोन छान छान किट्टी ठेवलेल्या आहेत, किट्टूच्या एकदम फेवरेट किट्टी आहेत. आणि सिंपल असा फ्लॉवर वास आहे आणि ग्रीनरी ॲड करण्यासाठी आर्टिफिशियल लीव्ज इथे ठेवलेले आहेत आणि दोन पॉपअप्स आहेत. मस्त चॉकलेटचं बाउल ठेवलेलं आहे आणि इथे केक स्टँड ठेवलेला आहे. केकची आम्ही वाट बघतोय, तोपर्यंत सगळं डेकोरेशन करून घेतलं. आणि पाठीमागे ज्या ग्रीन लीव्ज लावल्या आहेत त्या किट्टूने स्वतः लावलेल्या आहेत. तर तिला ना ग्रीनरी आणि डेकोरेशन असं फार आवडतं, त्यामुळे असं रेग्युलर जे आपण बड्डेचं डेकोरेशन करतो तसं केलेलं नाही आहे. सिम्पल असं छान असं डेकोरेशन केलेलं आहे. फायनली नंदू केक घेऊन आला आणि पाठीमागे जे हॅपी बर्थडेचं जे बॅनर दिसतंय ना ते पण घेऊन आला. ते लावल्यामुळे ना अजूनच डेकोरेशनला मजा आली. मला सिम्पल आणि सोबर असं डेकोरेशन करायचं होतं. आणि मग सुरुवातीला छान असं मेकअप केलेलं, म्हणजे छोटीशी तयारी केलेली. तर सगळे फोटोज आधी आम्ही काढून घेतले, कारण मग त्याच्यानंतर केक लावणं आणि मग खाण्यामध्ये सगळं लक्ष आपलं डायवर्ट होतं, तर त्याच्यामुळे आधी फोटो काढून घेतले आणि त्यानंतर केक कटिंगला सुरुवात केली. तर चला आपण आता केक कापून घेऊयात.
To you, happy birthday to you, happy birthday dear Devaja, happy birthday to you. May God bless you, may God bless you, happy birthday to you.
अरे वो साइ, साइकिल वाली ठंडी जैसी है ना ये, कि वही है.
भरो भरो घे ना हातात घे.
मला पण पाहिजे बनवा ना.
ये ले, उसको ये ऊपर का ले, ऊपर का, ऊपर का
इसको खिला. आई
घे घे तू तिला भरव, रहने दो, नीचे का रहने दो, तू तिला भरव.
आई आई.
तर मला
आणि मला पण कापून दे ना. बडे आणू का?
डॅडूला भरव. स्टार्ट. तू फोड पिल्ले, आता तू फोड.
रुक रुक रुक, तिलाच पडायचंय.
जोर लगा.
बहुत धुआं निकला.
मस्त आहे पण.
आणि इथे असा सगळा कचरा झालेला आहे. हा.
चलो बैठो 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 बैठो.
तर केक कटिंग झाल्यानंतर पिझ्झा पार्टीसुद्धा झाली आणि यांना बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे खूप घाई झाली. छान छान मस्त आम्ही फोटो क्लिक केले आणि पिझ्झा पार्टीसुद्धा आम्ही करून घेतली. त्याच्यानंतर
आणि आता किट्टूला इथे गिफ्ट्स खोलेपर्यंत काही धीर नाही. वा वा वा, मस्त कलर आहे ग, ऑरेंज कलर. हा, हळू हळू हळू.
यामुळे दिलाय
हम्म. आणि हे दिलेलं आहे
स्वरानी, my best friend, my B F F, my best friend forever.
स्वराने. हम्म.
हमारा पिझ्झा पार्टी चालू होती.
आणि इथे पिझ्झा पार्टी चालू झालेली आहे. नंदूने आणलेले आहेत सगळ्यांना pizza. Pizza pizza pizza. Cheese केवढं टाकलंय.
I like cheese.
अ, आजच्या दिवसात फोडून होईल ना?
हा हा, मोठे एवढे सेलोटेप लावले.
हम्म अडीच आहे. बोले ना का? दीड तुम्हाला ठेवा, एक ते दोन.
Oh my God.
अच्छा, कलर आहे, मस्त आहे है ना? कलर केक
हा, ड्रॉइंग.
असं दाखव. वाव, मस्त आहे ना?
हम्म.
चला, आता आणखीन काय काय ड्रॉइंग करायला होतील.
तर आता इथे किट्टू welcome करायला गेलेली आहे ती म्हणजे किमयाला. किमया म्हणजे माझ्या भावाची मुलगी. तर भाऊ वहिनी म्हणजे उदिता आणि किमया हे इथे आलेले आहेत.
सगळं मिळाले, पाठोबरी मिळाली.
मोबाईल कधी काढलं ग पर्समधनं?
फोडायला पण सुरू.
बाईला बा धीर नाही, धीर नाही.
कसं बघ ना, आज तू कशी फोडते बघ ना. अगं अगं अगं.
तिला फोडू दे, तू नको जाऊ मध्ये.
तर सत्ते पे सत्ता आहे का?
ए, तिला फोडू दे, तू नको जाऊ मध्ये.
अगं मदत करते.
तू साईड हो, तिला फोडू दे.
हे बघ, इकडनं काढ. हो, तिकडनं काढ, तिकडनं काढ, तिकडनं काढ.
किमया, let her do.
तिकडनं काढ.
आवडलं की नाही सांग.
हा, मला फोन दे.
केवढं आवडणार ते पण सांग.
हे इथे लावलं.
आणि कॅरेक्टर गेस कर पहिले, कॅरेक्टर गेस कर कुठला आहे.
हो, काय आहे?
थांब, कुठला पिक्चर आहे सांग याच्यावर.
त्याच्यावर
पाठच्या साईडला या.
तू तिथे फ्रंटचं बघतीये.
थ्री. तुला काय वाटतं, युनिकॉर्न की बार्बी?
एका मुलाचं
या साईडला युनिकॉर्न की बार्बी.
युनिकॉर्न.
करेक्ट.
या या
आवडला?
आणि तुझं आवडतं शार्क हे बघ, इथे इरेजर आहे आणि इकडे शार्पनर.
आणि इथे बच्चा पार्टी काय चाललेलं आहे? काय चाललंय तुमचं?
पिझ्झा party आणि horror movie.
Horror movie with pizza party,
हो, हे काय आहे इथे? Pizza party.
chocolate and cake
Okay,
and horror movie.
yes, चलो एन्जॉय.
Okay.
तर बाहेर हॉलच्या गॅलरीमध्ये बच्चा पार्टी चाललेली आहे आणि आम्ही बेडरूममध्ये मस्त छान पिझ्झा, समोसे अशी पार्टी करत आहोत. तर उदिताचे ट्युशन्स चालू असतात आणि सोमवार ऑड डे होता, त्यामुळे ट्युशन्स कंप्लीट करून मग ती वेळात वेळ काढून माझा भाऊ म्हणजे संदीप, उदिता आणि किमया हे रात्री नऊ साडेनऊला घरी आले. मस्त छान आम्ही पार्टी केली आणि सेलिब्रेशन केलं. त्याच्यानंतर पुन्हा एकदा अभ्यास केला, कारण आजपासूनच किट्टूचा पेपर सुरू झालेला, एक्झाम सुरू झालेली आणि दुसऱ्या दिवशीचा अभ्यास करायचा होता. सो हा छान असा छोटासा बड्डे पार्टी व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, नवीन एन्जॉयमेंटसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.